हे लातूरचा पार्सल लातूरला जाणार म्हणजे जाणार घेऊन. आदरणीय बसवराज पाटील नायगावकर साहेब.
साहेबांना बोललो, मी आदरणीय विरोधी पक्ष नेत्यांना बोललो, सभागृहामध्ये या संबंधी आवाज उठवला जाईल. जर हे आंदोलन आपल्या सगळ्यांचे केसेस मागे नाही घेतले, आज एक शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ रस्ता रोको केलो, याच्यातून ज्या जनतेला त्रास झाला त्यांची माफी मागतो. एक माझ्या त्या भावा भगिनीचे आभार मानतो. अँब्युलन्स आल्याबरोबर सगळ्यांनी उठून रस्ता करून दिला, त्या सगळ्यांचे एका टाळ्या वाजवून स्वागत. अरे ही भारतीय घटना जोपासण्याची वृत्ती आहे. आणि म्हणून आपण पुढचं आंदोलन मग वाढवणा पाटी असेल किंवा पाटी असेल, तोगरी पाटी असेल, ही सगळीकडे हे केसेस मागे नाही घेतलं तर विधानसभा आणि रस्त्यावर येऊन आंदोलन करू, एवढंच या प्रसंगी सांगतो.
पूर्वक मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून उदगीरकरांचे आभार व्यक्त करतो. यासाठी आभार व्यक्त करतो की आपण एका तानाशहाच्या विरोधात आणि आपल्यातल्याच मुलांवर झालेल्या अन्यायाच्या विरोधात उदगीरकर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात या ठिकाणी एकत्र आला. मला एक गोष्ट या ठिकाणी समजत नाहीये. मी काल ही घटना झाल्यापासून मी विचार करतोय, इथं पोलीस प्रशासन समोरच उभा आहेत. मला एका प्रश्नाचा कोडा असा पडलाय की रॅली होती मंत्र्याची, रॅलीत माणसं होते मंत्र्याची, घोषणा दिल्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी, रेकॉर्ड केलाय त्यांच्या कार्यकर्त्यांनी, सोशल मीडियावर टाकलंय त्यांच्या कार्यकर्त्यांनी, आणि केसेस आमच्या कार्यकर्त्यावर कशासाठी दाखल केले ह्याचा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडलेला आहे. मित्रांनो, मी आपल्याला सांगतो, मी असतील शिवाजीराव मुळे असतील, आम्ही कालच मुंबईहून या ठिकाणी आलो. काल हा सगळा विषय राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेबांच्या कानावर घातलाय आणि आता सध्या जयंत पाटील साहेब मुंबईतल्या विधान भवन आणि विधान परिषदेमध्ये आपला विषय तिथं विधान परिषदेमध्ये मांडला जातोय, हे तुम्हाला सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलोय. पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, 4 दिवस सासूचे, 4 दिवस सुनेचे, फक्त 15 दिवस राहिले ह्या मंत्र्याचे, एवढं लक्षात ठेवा. फक्त 15 दिवस राहिले. येत्या 3 महिन्यामध्ये लातूरचा आमदार हा महाविकास आघाडीचा असेल आणि महाराष्ट्र सरकार हे महाविकास आघाडीचा असेल, एवढं लक्षात ठेवून पुढच्या कारवाई करा, एवढी विनंती मी प्रशासनाला करतो. आणि मित्रांनो, आता इथून पुढे बसवराज पाटील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे असे चिडून जाऊन किती प्रकार झाले त्याला आपण भीक घालायचं नाही. आपण सगळ्यांनी मिळून महाविकास आघाडी म्हणून जनतेच्या सोबत आम्ही सगळेजण उभे आहेत, एवढाच ह्या प्रसंगी बोलतो. आणि आपण सर्वजण मोठ्या संख्येने इथं आलात त्याच्याबद्दल तुमचे आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि अशी साथ पुढची निवडणूक होईपर्यंत द्यावी अशी विनंती उदगीरकरांना करतो.
आपण तर या मतदारसंघामध्ये आदरणीय डोळे साहेब, भाई श्यामलालजी असे अनेक क्रांतिकारक या तालुक्यामध्ये होऊन गेलेले आहेत. त्यामुळे क्रांतिकारकाचा तालुका म्हणून ओळखला जातो. अन्यायाच्या विरुद्ध लढण्याची धमक या मतदारसंघामधल्या लोकांमध्ये आहे. त्यामुळे आपण चुकीच्या पद्धतीचे जर गुन्हे दाखल करत असाल तर निश्चितपणे उदगीरची जनता आपल्याला माफ करणार नाही हे विसरू नका. मी एक या ठिकाणी गोष्ट आवर्जून सांगतो, आपल्या ग्रामीणचे PI Pawar साहेब त्यांना एका प्रकरणामध्ये एका अधिकाऱ्याचा फोन आला आणि त्यांनी त्या अधिकाऱ्याला सांगितलं आणि लोकप्रतिनिधींना सांगितलं, साहेब मी चुकीचा गुन्हा दाखल करणार नाही. अशा पद्धतीने जर प्रत्येक पोलीस अधिकाऱ्याची जर भूमिका असती तर निश्चितपणे या ठिकाणी चुकीचा गुन्हा दाखल होऊ शकला नसता. मी या ठिकाणी आवर्जून सांगतो, कारण ज्यांनी घोषणा दिल्या त्यांच्या विरोधात गुन्हा न दाखल होता ज्यांनी त्याच्यावरती प्रतिक्रिया दिल्या त्यांच्यावरती जर गुन्हा दाखल होत असेल तर हे मात्र निश्चित या उदगीरच्या संस्कृतीला शोभण्यासारखं नाही. त्यामुळे मी पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्याला विनंती करणार आहे, साहेब आपल्याला एक शपथ दिली जाते, भारताच्या प्रत्येक नागरिकाचं संरक्षण करण्याची जबाबदारी आहे माझी आहे म्हणून. तर मला अशी विनंती करायची आपल्याला, जे गुन्हेगार असतील त्यांच्यावर निश्चितपणे गुन्हे दाखल करा, पण बेगुन्हेगारावरती गुन्हे दाखल करू नका, कारण ही आपली संस्कृती आपल्या देशामध्ये लोकशाही आहे.
ठरवलेला आहे. मित्रो, 5 मिसोड न फुटलेल्या पोरांच्या विरोधात उदगीरच्या पोलिसांच्या माध्यमातून गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे, जो अत्यंत घातक पद्धतीने केलेला आहे. हे लोन जे गुन्हा नोंदवण्याचा आपल्या शहरामध्ये आत्ता चालू झालेला आहे, ते लोन उद्या तुमच्या माझ्या दारापर्यंत येणार आहे हे सांगण्यासाठी आम्ही इथं सगळेजण उपस्थित झालेलो आहोत. अत्यंत वाईट वाटतं, सुशांत बनसोडे नावाचा पोरगा ज्याचे 18 वर्ष संपून आता फक्त 1 महिना झालाय, त्या पोराच्या विरोधात उदगीरच्या पोलीस स्टेशननं गुन्हा नोंदवलेला आहे. अजय शेटकार नावाचा अत्यंत तरुण पोरगा आहे, त्याच्या विरोधात गुन्हा नोंद झालेला आहे. आमचा ईश्वर समगे असतील, आशिष पाटील राजूरकर असतील, या लोकांच्या विरोधात जे अत्यंत वाईट पद्धतीनं आणि चुकीच्या पद्धतीनं गुन्हे नोंद झालेले आहेत, त्याचा निषेध म्हणून आम्ही इथं सगळेजण तुमच्या विरोधात उभं राहिलेलो आहोत.
पण सत्ता ही येत असते आणि सत्ता ही जात असते. सत्ता कुणाच्या दारामध्ये ताम्रपट घालून आलेली नसते, हे लक्षात ठेवा मित्र.